शकील भाई मंडपवाले, कृपया माईकशी संपर्क साधायचे. शकील भाई.
नमस्कार, मी चंद्रमणी गायकवाड, एपी न्यूज लाईव्ह. आपण सध्या परंडा येथे आहोत आणि या ठिकाणी अ, काल भूम परंडा वाशीचे माजी आमदार अ, ज्ञानेश्वर तात्या पाटील यांचे काल दुःखद निधन झाले होते आणि आज त्यांचे पार्थिव हे परंडा शहरात आणण्यात आलेलं आहे. आपण त्याची ही लाईव्ह दृश्य एपी न्यूजच्या माध्यमातून पाहत आहात. आणि अ, या ठिकाणी दर्शनासाठी मोठ्या संख्येने अ, नागरिक या ठिकाणी आलेले आहेत, आपण पाहू शकताय. अ, आणि त्यांचे पार्थिव हे त्यांच्या निवासस्थानी ठेवण्यात आलेले आहे. दुपारी एक वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत आणि आपण अ, त्याची लाईव्ह दृश्य एपी न्यूजच्या माध्यमातून पोहोचवत आहोत. आपण अ, जे अंत्यसंस्कार होणार आहेत त्या अंत्यसंस्काराचेही दृश्य दाखवणार आहोत. सध्या अ, त्यांच्या निवासस्थानी अ, त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या अ, सर्व नागरिकांनी अशा प्रकारे गर्दी केल्याचं दिसत आहे. अ, आमदार कैलास पाटील दिसत आहेत आणि अ, अ, भूम तालुक्याचा अ, एक आवाज हरपलेला आहे.
कृपया ढकलाढकली करू नका.
आणि अशा प्रकारे
स्वयंशिस्त पाळायचे सर्वांनी. सर्वांना आपल्या लाडक्या नेत्याचं अंत्यदर्शन या ठिकाणी मिळणार आहे आणि सर्वांचं अंत्यदर्शन झाल्याशिवाय तात्यांचं पार्थिव या ठिकाणावर हलवण्यात येणार नाही. त्यामुळे कृपया गोंधळ कुणी करू नका, शांततेचं सहकार्य करा, पोलीस प्रशासनाला सहकार्य करा, ढकलाढकली करू नका, विनंती आहे. सर्वांनी स्वयंशिस्त पाळायचे. सर्वांनी स्वयंशिस्त पाळणे हीच मोठी श्रद्धांजली होणार आहे. कृपया सर्वांना सूचना आहे, प्रत्येकाला स्वयंशिस्त पाळायची आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकताय, आपल्या लाडक्या नेत्याला अखेरचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी अ, सर्व हे भूम परंडावासीचे, धाराशिव जिल्ह्याचे सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण त्यांचे पुत्र रणजितदादा पाटील यांना पाहू शकताय. अ, त्यांच्या अ, दुःखात सहभागी होण्यासाठी अ, भूम परंडावासीतील
घेऊन झालेलं आहे, त्यांनी कृपया मंडपाच्या कडेने गर्दी करू नका.
जे नागरिक आहेत, सर्वसामान्य नागरिक आहेत, जे आमदार माजी आमदार ज्ञानेश्वर तात्या यांना जे तात्या या टोपण नावाने ते बोलत असत आणि तात्या हे सर्वसामान्य नागरिकांच्या कुठल्याही हाकेला धावत असत.
शकील भाई, कृपया या बाजूचा अँगल बांधून घ्यायचा आहे.
आजची ही गर्दी आपण पाहू शकताय की आपल्या लाडक्या नेत्याला अखेरचा निरोप देण्यासाठी अशा प्रकारे नागरिकांनी या ठिकाणी गर्दी केल्याचं दिसून येत आहे. आपण त्याची ही लाईव्ह दृश्य पाहत आहात. पोलीस बंदोबस्त आहे.
कृपया अंत्यदर्शन करून तात्काळ आपण बाहेर निघायचंय. कृपया एक लाईन करायची, धक्काधक्की करू नका. सर्वांना अंत्यदर्शन मिळणार आहे. सर्वांचं अंतिम दर्शन झाल्यावर आपल्या लाडक्या नेत्याचं तात्याचं पार्थिव या ठिकाणी हलवण्यात येणार आहे. त्यामुळे कुणीही गडबड करू नका. प्रत्येकाने स्वयंशिस्त पाळा. प्रत्येकाने स्वयंशिस्त पाळणे हीच मोठी श्रद्धांजली होणार आहे. कृपया भावनांना आवर घाला, संयम ठेवा, शांतता राखा.
आज सकाळपासून
पोलीस प्रशासनाला शेवटपर्यंत सहकार्य करा.
तात्यांचं पार्थिव ज्या वेळेला परांडा शहरात दाखल झालं त्यावेळेपासून नागरिकांची मोठी गर्दी त्यांच्या अंतिम दर्शनासाठी या ठिकाणी झालेली आपण पाहू शकताय आणि अजूनही नागरिक येत आहेत आणि आपल्या लाडक्या नेत्याला अशा प्रकारे निरोप दिला जातोय.
शकील भाई, समोरच्या बाजूला जो आडवा बांधला
रणजितदादा पाटील जे त्यांचे पुत्र आहेत ते या ठिकाणी दिसत आहेत आणि त्यांच्या दुःखात सर्वजण सहभागी आहेत.
ज्यांचं अंत्यदर्शन घेऊन झालेलं आहे, कृपया त्या बाजूला मयूर तात्या, निगराण दादा, कृपया त्या बाजूला गर्दी होऊ देऊ नका.
आज त्यांच्यावर दुःखाचा डोंगर पसरलेला आहे आणि त्या दुःखात भूम परांडावासीचे सगळे नागरिक नागरिक सहभागी आहेत. खासदार ओमराजे निंबाळकर या ठिकाणी आहेत.
ज्यांचं अंत्यदर्शन घेऊन झालेलं आहे त्यांनी मंडपाच्या कडेने थांबू नका, पाठीमागच्या बाजूला जायचे.
माजी आमदार सुजितसिंह ठाकूर हे सुद्धा या ठिकाणी बसून आहेत आणि आता दुपारी एक वाजता त्यांची अंत्यसंस्कार त्यांच्यावर होणार आहेत. आता त्यांचे जे पार्थिव आहे ते त्यांच्या निवासस्थानी ठेवण्यात आलेलं आहे आणि सर्व जे नागरिक आहेत त्या नागरिकांचे दर्शन झाल्यानंतर अंत्यसंस्काराला सुरुवात होणार आहे.
प्रत्येकाने स्वयंशिस्त पाळायचे, शांतता राखायचे. आपल्या लाडक्या नेत्याचा भावपूर्ण निरोप, शेवटचा सलाम अखेरचा जय महाराष्ट्र. आपण सर्वांनी दुःखद अंतःकरणाने.
या ठिकाणी निरोप देण्यासाठी आपण आलो, त्यामुळे सर्वांनी संक्षिप्त पाळावी. शेवटपर्यंत शांततेची सगळे करायची आणि आपल्या लाडक्या नेत्याचं अंत्यदर्शन घ्यायचे आहे.
आपण अ, ज्या ठिकाणी अंत्यसंस्कार होणार आहेत त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहोत आणि त्याची लाईव्ह दृश्य एपी न्यूजच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्यात येणार आहे. आपण जो दुःखाचा डोंगर जो भूमपरांडा वाशी या मतदारसंघावर कोसळलेला आहे, धाराशिव जिल्ह्यावर कोसळलेला आहे, आपण त्यांच्या दुःखात सहभागी आहोत. मी Chandramani Gaikwad, A P news live मधून. एपी न्यूज लाईव्हला लाईक, फॉलो आणि शेअर करा. धन्यवाद.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी एम डी लाईव्ह मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.